नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुन्हा करणारा कितीही शातीर असला किंवा गुन्हा करणारा कितीही पारंगत असला तर त्याच्या राजकीय हस्त किंवा राजकीय व्यवस्था त्याला काही दिवस वाचवते, पण तुमचा एकदा पापाचा घडा भरला ना तर आपोआप सगळे प्रकरणं बाहेर निघू लागतात. तशीच परिस्थिती झालेली आहे प्राध्यापक vijay pawar यांची. vijay pawar नेमके कशा पद्धतीनं या संदर्भात उरफट म्हणजे हे सगळे प्रकरणं करत गेले आणि त्यांना त्यांचं सशक्त असं पाठबळ असल्यामुळं किंवा ज्या पद्धतीचं त्यांचं राजकीय वलय असल्यामुळं या गोष्टींना थारा मिळत गेला आणि त्यांची मानसिकता एवढी फोफावली की त्यांनी शेवटी आपल्या विद्यार्थ्यांनाच आता याचं विद्यार्थ्यांवरच याचे प्रयोग सुरू केले. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा पहिल्यांदाच त्यांनी तो अपराध केला होता, तो अपराध तिथंच थांबवण्यात जर या व्यवस्थेला यश आलं असतं तर आज vijay pawarांकडून अशा प्रतारणा, सामाजिक प्रतारणा आणि शिक्षण क्षेत्रातला लागलेला हा काळिंबा कदाचित लागला नसता. पण म्हणतात ना की जोपर्यंत पापाचा घडा भरत नाही तोपर्यंत ते काही फुटत नाही आणि फुटला की सगळे पापाचे हिशोब समाज चुकतं करतो. या संदर्भात आपण आज विशेष करून या गोष्टीवर उजाळा घालण्यासाठी या आपल्या या मंथनच्या या एपिसोडचा वापर करूया. जसं बीड शहरात एक चर्चेचं नाव निघालं आणि प्रोफेशनल एज्युकेशन अकॅडमी या नावाने vijay pawar यांनी एक खाजगी क्लासेस सुरू केले. जेव्हा ते बीडमध्ये या क्लासेसची सुरुवात केली होती त्यावेळेस विनम्र, हात जोडून सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारा माणूस अशी त्याची आख्यायिका होती. आणि या गोष्टीचा आपोआप फायदा सामाजिक चेतनेत होतोच. माणसं जोडण्यासाठी हे सुस्वभावी असणं खूप फायदेशीर ठरतं. पण या पद्धतीनं जेव्हा आपल्या फिजिक्सच्या ज्ञानावर त्यांनी ज्या पद्धतीची परिणाम समाजात दिले, ज्या पद्धतीचे मुलांचे भवितव्य समोर आणले, त्याच्यानंतर या प्रतिष्ठेला अजून कळस चढला. आणि ज्या पद्धतीनं प्रोफेशनल एज्युकेशन सोसायटी किंवा प्रोफेशनल एज्युकेशन क्लासेस ज्या पद्धतीनं नावारूपाला येऊ लागले तसा यांच्यातला आविर्भाव चढत गेला. मग या आविर्भावात त्यांच्याकडून अनेक प्रकारच्या घटना कळत न कळत, कारण की एकदा माणूस चर्चेत आला की सुरुवातीच्या काही गोष्टी झाकल्या जातात आणि खऱ्या अर्थाने जेव्हा पहिल्याच चुकीमध्ये जर त्याला शिक्षा मिळाली तर ती शिक्षा त्याला कायमस्वरूपी पुढचे गुन्हे करण्यासाठी रोखते.
परंतु कसं होत झालं की या सगळ्या वलयांकित विषयांमध्ये त्यांनी जेव्हा पहिल्यांदा चूक केली होती तेव्हा त्यांना बऱ्याच जणांनी साथ दिली आणि ते प्रकरण झाकण्यात आलं. ते झाकलेलं प्रकरण जर आज झाकणाऱ्यांनी त्यांना झाकताना मदत केली नसती तर खऱ्या अर्थानं आज त्या ज्या 17 वर्षीय मुलीचा ज्या पद्धतीनं अवमान करण्यात आला आणि ज्या पद्धतीने त्याच्या आयुष्याशी खेळण्यात आलं, पण ती 17 वर्षाची मुलगी आता इतकी पीडित नाहीये. ती फक्त शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पीडित आहे, पण भविष्याच्या हिशोबाने आज जवळपास 5000 विद्यार्थ्यांचं भवितव्य रस्त्यावर आलंय. कारण की यांच्या मेथड आणि यांच्या शिकवण्याच्या पद्धती या पद्धतीने होत्या की त्या दुसऱ्या क्लासेसमध्ये जाऊन तो मुलगा त्या पद्धतीने अडॉप्ट करण्यासाठी किंवा त्या पद्धतीने त्याला समजावण्यासाठी आता त्याला कालखंड लागेल. आणि माणसाकडं सगळ्या गोष्टी आहेत, फक्त वेळ नाही. हा वेळ कसा मॅनेज करायचा आणि हा वेळ कशा पद्धतीने या शिक्षणाच्या वर आता ज्या पद्धतीची मेहनत या विद्यार्थ्यांना करायची वेळ आली किंवा आता या लागलेल्या बट्ट्यामुळं कदाचित जो फिजिक्स हा विषय किंवा त्यांनी ज्या ज्या पद्धतीचे फीस 72,000 रुपये अशी काही आकारण्यात आली असं माहिती मिळते, त्या पद्धतीने त्या संकुलनामध्ये म्हणजे उमा किरण संकुलनामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आता त्या विद्यार्थ्यांची मात्र फजिती खूप मोठी आहे. कारण की एका आशेवर आकांक्षेवर निर्माण झालेली ही व्यवस्था आणि आज या सगळ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य आता कशा पद्धतीने फुलणार आणि हाच मोठा प्रश्नचिन्ह झाला आहे. कारण की ही सुरुवातीचाच टप्पा आहे, अजून तर वर्ष जायचं होतं, अजून काहीच नव्हतं आणि सगळ्या जवळपास 75% वर विद्यार्थ्यांनी फीस भरून आपला प्रवेश निश्चित केला आहे. या पद्धतीची प्रक्रिया असताना सुद्धा ज्या पद्धतीनं प्रोफेशनल क्लास आपलं प्रोफेशनल एज्युकेशन सोसायटीच्या नावाने आणि त्यांनी सुरू केलेली ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल असे दोन संस्थान त्यांचे स्वतंत्र पद्धतीने काम करतात. या दोन्ही संस्थानामध्ये अशा काही घटना कर्मचाऱ्यांसोबत झाल्या की त्या घटना बोलताना सुद्धा लाज वाटते, पण बोलणं भाग आहे. एका कर्मचाऱ्याला म्हणजे ती महिला आहे, त्या महिलेकडून त्यांनी नाही त्या अपेक्षा व्यक्त केल्या. त्या अपेक्षा व्यक्त केल्यानंतर सुसंस्कृत महिलेकडून मिळणारा जो प्रसाद असतो किंवा जी काही प्रतिक्रिया असते ती प्रतिक्रिया त्यांच्याकडून त्या महिलेकडून त्यांना चांगल्या पद्धतीने मिळाली आणि ह्या गोष्टीला चांगली अद्दल घडवावी म्हणून तिनं पोलीस स्टेशनकडे धाव घेण्याचा प्रयोग केला. जेव्हा ती महिला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली तेव्हा या महाराजांनी आपली जी यंत्रणा आहे ती हाताळली आणि तिच्यावर दबाव तंत्र आणून किंवा कशा पद्धतीने हे प्रकरण मॅनेज केलं हे त्यांना हे सगळं आम्हाला सूत्रांनी सांगितलं.
की हे सगळे सूत्र सांगतात की या सगळ्या संदर्भात त्यांनी आपली पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली, आपली राजकीय शक्ती वापरली, आपली सामाजिक शक्ती वापरली, आपलं व्यक्तिगत ताकद वाढवली आणि हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये नमूद होऊ नये यासाठी सगळे साम दाम दंडभेद हे सगळे शस्त्र वापरून त्या महिलेला त्यापासून रोखण्यात आलं. कदाचित त्या महिलेची फिर्याद जर पहिली झाली असती, कदाचित तो विषय म्हणजे कोणाच्या आयुष्याशी खेळणारा नव्हता किंवा ज्या पद्धतीची अपेक्षा व्यक्त केल्यामुळं दिलेली शिक्षा होती. परंतु आज ज्या 17 वर्षीय मुलीच्या सोबत ती प्रतारणा करून तिचा जो वर्षभर मानसिक छळ करून ज्या पद्धतीने त्यांना त्यांच्याच पठडीत तयार झालेला खटावकर सुद्धा याच पद्धतीने वागू लागला. कदाचित ही जर शिक्षा झाली असती तर खटावकर हा तयारच झाला नसता किंवा खटावकराला आपलं जे काम आहे ते व्यवस्थितच करावं लागलं असतं. पण जैसा गुरु वैसा चेला, ज्या पद्धतीने गुरुची शिक्षा त्या पद्धतीने चेल्याने शिक्षा अवलंबली आणि या शिक्षेच्या नादात खऱ्या अर्थानं या संकुलनाचा वापर हे स्वतःचे आंबट शौक, आपली स्वतःची असलेली जी वासना आहे ती अशा पद्धतीने ही विद्यार्थी हेरून वापरायला सुरुवात केली. माहिती अशीही मिळते की अनेक असे प्रकरणं आहेत की ते अजूनही पडद्याच्या आड आहेत आणि हे पडद्याच्या आडचे जर प्रकरणं सुरू झाली त्यामुळेच बहुतेक हीच बाब त्यांच्या लक्षात आली असेल आणि हे त्यामुळेच ह्यांनी पळता धुई थोडी केली. फरार होण्याच्या मागे हाच एक सगळ्यात मोठा संदर्भ लावला, कारण की ह्यांच्यात जर नैतिक बळ असलं असताना ह्यांनी या प्रकारच्या काही कारवाया केल्या नसता, कारण की चर्चा दोन्हीकडून होते. कोणी विचार करतोय की पवारांना फसवण्याचा हा डाव असू शकतो, कोणी विचार करतोय की अशा पद्धतीच्या कारवाया किती करण्यात आल्या असतील, असे कारनामे किती केले असतील पवारांनी, परंतु ते उजेडात आले नाही. मग अशा दोन्ही पद्धतीच्या बोलण्यातून खऱ्या अर्थानं ह्याचा निष्कर्ष तेव्हाच लागतो की जेव्हा हे असे प्रकार अंगावर कट म्हणून रचले जातात तेव्हा माणूस तटस्थपणे त्या गोष्टीला सामना करतो, पळून जाण्याची परिस्थिती किंवा पळून जाण्याचा विचार त्याच्या मनात येत नाही, कारण की ज्या गोष्टी केल्याच नाहीत त्याचा भीती कशाला असते, कर नाही तो डर काय का. परंतु काय या पळून जाण्याच्या मागं अनेक कारणं असू शकतात, कारण की आता पडद्याच्या मागं लपलेली काही विषयही परत रेखांकित होतात का, या पटलावर येतात का. आणि महिला आयोगाने सुद्धा तशा पद्धतीची तंबी पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे की या पद्धतीच्या काही ज्या प्रतारित कोणी असेल तर त्याच्या कैफियती, त्याच्या फिर्यादी लवकरात लवकर पुढे घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. खऱ्या अर्थानं हा सगळ्यात मोठा सामाजिक विषयाला लागलेला डाग शरद पवार सरांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची भूमिका आणि या पवार साहेबांच्या माध्यमातून जी सामाजिक पायमल्ली किंवा शैक्षणिक पायमल्ली झाली ना, हे vijaypawar खऱ्या अर्थानं आज या समाजाच्या समोर यांचा हा पापाचा गडा फुटला. म्हणूनच आज ज्या पद्धतीनं हे उमा किरणचं जे दडलेलं अनेक प्रकारच्या प्रतारित झालेल्या गोष्टी या उजेडात येण्याची शक्यता आहे. त्यामुळंच बहुधा त्यांनी आता पळ काढलेला असावा. पण खऱ्या अर्थानं या प्रताडित मुलींचं खऱ्या अर्थानं त्या पद्धतीनं जबाब व्हावे आणि ह्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी आता अशी सामाजिक चेतनेतून मागणी होत आहे. पण राजकीय व्यवस्थेला मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही तुमचं बघून आपलं तुपलं बघून ज्या पद्धतीच्या कारवाया रोखताना त्या खऱ्या अर्थानं त्या कारवाया रोखणारे तुम्हीच दोषी आहेत. कारण की समाजात आपलं तुपलं, कारण की समाज तुम्हाला जे एक नेतेपण देतो, तुम्हाला मोठं करतो, तुम्हाला वाढवतं, ते ह्याच्यासाठी वाढवतं की ते आम्हाला सुरक्षित करावं. मग तुम्ही ज्या पद्धतीने आपला कार्यकर्ता हमका तो माझ्या फार जवळचा, हे ज्या मापदंड वापरून सर्वसामान्य माणसावर झालेले अन्याय झाकण्यासाठी जेव्हा मदत करतात ना, तेव्हाच खऱ्या समाजाची घडी विस्कटत असते आणि अशा नराधमांना मिळणारं बळ हे वाढत असतं. वास्तविक स्वरूपात जेव्हा तुम्ही एका लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तुम्ही कामाला लागता, तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून पुढे येता किंवा सामाजिक वसा घेऊन तुम्ही सामाजिक कामात उतरता, तेव्हा खऱ्या अर्थानं आपला तुपला हा विषय गौण धरून खऱ्या अर्थानं जर एखादी घटना घडली असेल, एखादी घटना सामाजिक स्तरावर त्याचा परिणाम पडणार असेल, तर मग तो सख्खा का असाना, त्याला थारा दिला नाही पाहिजे. कारण की ती प्रवृत्ती वाढते. म्हातारी मरण्याचं दुःख नाहीये, पण काळ सोकावला नाही पाहिजे. तेच काळ आज सोकावला गेला आणि तेच काळाने अशा पद्धतीच्या वर्तणुकी समाजात घडवण्यासाठी त्यांना दिलेलं हे प्रोत्साहन आज त्याच्या नैतिकतेच्यावर त्यांनी या पद्धतीचे प्रोत्साहन घेऊन अनेक चांगल्या कामासाठी नाही पण वाईट कामासाठी अनेक शस्त्र वापरली. निश्चितपणे जर अन्याय होत असेल तर लोकप्रतिनिधींचं काम आहे की त्याच्या पाठीशी उभे राहणं. पण अन्याय केला असेल ना तर त्याला योग्य ती शिक्षा यांनीच करावी. ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी सुद्धा आपले गुरु असलेल्या दादोजी कोंडदेवांना सुद्धा या विषयातून सुटका दिली नाही. त्यांनी आंब्याची चोरी केली तर वर्षभर त्यांच्याकडे चोरीची शिक्षा होती हात कापणं, पण आपले गुरु आहेत, गुरु असल्यामुळं हात कापता येत नाही, मग त्यांना त्याची कायमस्वरूपी जाणीव ठेवावी म्हणून त्यांना एक भाई नसलेलं अंगारखा त्यांना आयुष्यभर वापरावा लागला. या शिक्षा या समाजाला घडवतात, समाजाला निर्देशित करतात आणि समाजाला निर्देशित करून मनातल्या वाईट विचारांना किंवा वाईट प्रवृत्तींना रोखण्यासाठी हे खूप मोठं शस्त्र असतं. त्यामुळं या पद्धतीची जेव्हा कारवाई होते, ती कारवाईच खऱ्या अर्थानं समाजात योग्य ती दिशा देते. आणि अशा कारवाई रोखल्यामुळं आज काय त्या शैक्षणिक संकुलनाची अवस्था आणि 5000च्या वर विद्यार्थ्यांची हेळसांड, या दोन्ही प्रक्रिया याच प्रकरणातून समोर आल्या आहेत. बघूया नेमकं शासन तरी या नराधमांना लवकरात लवकर कधी अटक करतात, कारण की ज्या पद्धतीचं वातावरण आता चिथाळलंय आणि आंदोलनाच्या भूमिका सुरू झाल्या, आजही सगळं शैक्षणिक संस्थानं सगळे बंद आहेत. कदाचित जर सोमवारपर्यंतही हे आरोपी पकडले गेले नाही तर हे आंदोलन निरंतर चालेल का काय, हे अशी शंका समाज माध्यमातून व्यक्त केली जाते. या संदर्भात आपल्या ज्या प्रतिक्रिया असतील किंवा जे काही विषय असतील त्या बिनधास्त नोंदवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.